नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni गोगटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण दिवा कसा बनवायचा त्याचा व्हिडिओ बघणार आहोत. त्याआधी तुम्ही माझा आधीचा खणाचा व्हिडिओ बघितला नसेल तर तो व्हिडिओ नक्की बघा. हा व्हिडिओ पण आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या इतरही मैत्रिणींबरोबर शेअर करा.
आज आपण हा दिवा कसा बनवायचा ते शिकणार आहोत. त्याच्यासाठी आपण पाच नंबरचे मोती वापरले. तर आपण याच्यासाठी पाच नंबरचे पांढऱ्या रंगाचे मोती घेतले, पाच रंगाचे लाल रंगाचे मोती घेतले. पाच पाच नंबरच्या मोत्यांसाठी आपण चाळीस नंबरचा तंगूस धागा वापरायचा आहे. सुई घेतली आहे आणि कात्री घेतली आहे. आता बनवायची कसं ते बघूयात. आता मी धाग्यामध्ये साधारण एक मीटर सुईमध्ये एक मीटर धागा ओवून घेतलेला आहे. आता आपण सुरुवात ह्या खालच्या लाईनपासून करायची आहे. खालच्या लाईनमध्ये आपल्याकडे एक, दोन, तीन सर्कल आहेत. ते सर्कल आधी आपण करून घ्यायचे आणि मग पुढच्या लाईनकडे आपण जायचे. तर खालची लाईन सुरू करूयात आपण. आधी सहा आपण लाल रंगाचे मोती घालून घ्यायचे धाग्यामध्ये. आता मी सहा मोती घालून घेतलेले याच्यामध्ये. आता हा जो पहिला मोती मी घातला आहे या मोत्यातनं मला सुई आहे ती वरच्या साईडनी बाहेर काढायची आहे. सुई मी वरच्या साईडनी बाहेर काढून घेते, बरोबर. आता मी काय करणार आहे की एकदा काय करायचं, आपण हा धागा ना पूर्ण फिरवून घ्यायचा एकदा, म्हणजे हे घट्ट बसतं, सैल होत नाही. आता इथे हा जो मोती आहे हा ऑलरेडी आपल्याकडे आहे. आपल्याला पुढचा सर्कल घेण्यासाठी सहा सहा ऐवजी आता फक्त पाच पाचच लाल कलरचे मोती घ्यायचे. तीन, चार, पाच. हे बघा, आता हे पाच मोती मी घालून घेतले धाग्यामध्ये. आणि हा जो मोती आहे पहिल्या सर्कलमधला, त्याच्यातून धागा बाहेर निघतोय, त्यातूनच फक्त हा ही सुई परत एकदा बाहेर काढून घ्यायची आहे, बरोबर. हा आपला दुसरा राऊंड इथे तयार झाला. आता आपल्याला एक, दोन आणि तीन, तीन मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे, म्हणजे सेंटरला आपल्याला सुई परत पुढे सरकवायची आहे. हम्म? आता इथे मी सेंटरला सुई इथे घेतली आहे परत. आता परत आपल्याला पुढे पाच मोती घालून घ्यायचे आहेत आणि तिसरा राऊंड पूर्ण करायचा आहे. आता मी परत पाच <clears throat> मोती घालून घेतलेले आहेत धाग्यामध्ये. आता हा जो परत मोती आहे ज्यातनं सुई ज्यातनं धागा बाहेर निघतोय त्यातनं मी परत सुई वरच्या दिशेने बाहेर काढून घेते. हे बघा, आता ही ही जे ह्यातली जी आपली सगळ्यात खालची जी लाईन आहे ती आपली पूर्ण झाली आहे. आता इथे तीन आहेत आणि पुढे चार आपल्याला सर्कल करायचे आहेत. तर चार सर्कल करण्यासाठी आपल्याला या दोन सुई या दोन मोत्यातनं सुई जी आहे ती बाहेर काढायची आहे.
या दोन मोत्यातनं मी सुई बाहेरच्या दिशेने बाहेर काढून घेतली आहे. आता आपल्याला या मोत्यावर काम करायचं आहे. हा जो सिंगल मोती आहे या मोत्यावर काम करायचं आहे. आता परत मी धाग्यामध्ये पाच लाल मोती घेऊन घेणार आहे. आता मी धाग्यामध्ये पाच लाल मोती परत घालून घेतले आणि हा जो हा जो कोपऱ्यातला हा एक हा मोती आहे या मोत्यातनं मी सुई परत बाहेर काढून घेणार आहे. हे बघा, इथे आपला एक सर्कल तयार झाला. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला एक दोन तीन चार पाच सहा सात या सात सर्कलमधनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. मी परत एकदा सांगते, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात. मी घालून दाखवते तुम्हाला कशी काढायची बाहेर ती. आधी मी या दोन मधनं बाहेर काढली सुई, त्यानंतर परत पुढच्या या दोन मोत्यातनं बाहेर काढली सुई आणि नंतर एक दोन आणि तीन, तीन मोत्यातनं मी सुई एका वेळेला बाहेर काढून घेते. आता पुढचा राऊंड तयार करण्यासाठी आपल्याला तीन लाल मोती घालून घ्यायचे आहेत धाग्यामध्ये. धाग्यात मी तीन लाल मोती होऊन घेतलेत. आता आपल्याला काय करायचं आहे, एक दोन आणि तीन या तीन लाल मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. एक दोन आणि तीन. आता काय करायचंय, परत हे पुढचे जे दोन मोती आहेत या दोन मोत्यातनं सुई परत बाहेरच्या दिशेने काढून घ्यायची आहे. परत धाग्यामध्ये तीन लाल मोती घ्यायचे आहेत. आता मी परत तीन लाल मोती घालून घेतले धाग्यामध्ये आणि परत एक दोन आणि तीन या तीन लाल मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. आता काय करायचंय, हा जो पुढचा एक सिंगल मोती आहे या मोत्यातनं सुई आपल्याला बाहेरच्या दिशेने काढून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला ह्या दोनच मोत्यातनं परत सुई बाहेर काढायची आहे. त्याच्यामुळे हे दोन मोती आपल्याकडे आहेत, त्यामुळे आपल्याला आता चार मोती घ्यावे लागणार आहेत लाल. आता मी चार मोती घालून घेतले धाग्यामध्ये. आता हा हा एक मोती आणि हा एक मोती, या दोन मोत्यातनं मला सुई बाहेरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. आपली ही लाईन आता पूर्ण झाली आहे. आता मी तुम्हाला दाखवते, आपल्या ह्या दोन लाईन पूर्ण झाल्या आहे. आपल्याला ही तिसरी लाईन पूर्ण करण्यासाठी परत काय करावं लागणार आहे, तर वरच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची. काढून दाखवते मी तुम्हाला. दोन मोत्यातनं काढली मी आधी बाहेर आणि आता मी तिसऱ्या मोत्यातनं बाहेर काढते. आता मी ह्या तिसऱ्या मोत्यातनं म्हणजे एक दोन आणि तीन ह्या तीन मोत्यातनं मी सुई बाहेर काढली आहे. इथे आपल्याला परत पाच मोती घ्यायचे आहेत आणि ह्या एका सिंगल मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. ही स्टेप मी तुम्हाला करून दाखवते.
आता मी परत <clears throat> पाच मोती घेतलेले आहेत धाग्यामध्ये आणि हा जो सिंगल मोती आहे या मोत्यातनं मी सुई वरच्या दिशेने बाहेर काढून घेते, बरोबर. आता परत खाली ज्या स्टेप आपण केलेल्या आहे त्याच स्टेप आपल्याला वरती करायच्या आहेत. या दोन मोत्यातनं मी सुई बाहेर काढून घेणार आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये तीन मोती घ्यायचे आहेत आणि एक दोन तीन, एक दोन आणि तीन या तीन मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. असंच आपण तुम्ही पूर्ण ही स्टेप इथपर्यंत फॉलो करा आणि मी तुम्हाला पुढची स्टेप कशी करायची ते सांगते. आता मी हा हे जे सर्कल आहे हे कंप्लीट करून घेतलंय आणि हा जो धागा आहे तो धागा मी खाली सरकवून पुढे पुढे सरकवत मी इथपर्यंत आणलाय. आता आपण काय करायचंय तर हा धागा हे हे जे एक दोन तीन चार पाच सर्कल आहे तर हा जो आपला मधला जो सर्कल आहे त्याच्या या मधल्या दोन मोत्यातनं आपल्याला धागा आधी बाहेरच्या दिशेने काढून घ्यायचा आहे. आता आपल्याला चार व्हाईट कलरचे मोती घ्यायचे आहेत. आता मी चार व्हाईट कलरचे मोती घेतलेत, ते मोती आपल्याला या मधल्या ज्या दोन ला, लाल मोती आहेत त्यातनं आपल्याला बाहेर काढून घ्यायचे आहेत, बरोबर. आता आपल्याला सेम प्रोसिजर करायची आहे जशी आपण खालती केली होती. इथे आपल्याला हा एक सर्कल आपला इथे पूर्ण झाला आहे. त्यानंतर आपला
आता आपला हा एक जो सर्कल पूर्ण झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या दिव्यात जसं आपण केलंय इथे दोन घेतले आणि परत वरती दोन एकच घेतलाय सिंगल, तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर ह्या दोन मोत्यातनं सुई बाहेरच्या दिशेने काढायची आधी. आता मी सुई वरच्या दिशेने दोन मोत्यां दोन मोत्यातनं बाहेर काढतीये, बरोबर. आता मला पाच पांढरे मोती इथे परत एकदा घालून घ्यायचे सुई. आता मी पाच पांढरे मोती घालून घेतले आणि हा जो सिंगल मोती आहे हा इथला, या मोत्यातनं मी आता सुई बाहेर काढणार आहे. आता परत हा जो पुढचा मोती आहे या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे आणि इकडे सुद्धा परत पाच पांढरे मोती आपल्याला घालून चार पांढरे मोती आपल्याला घालून घ्यायचे आहेत. आता मी चार पांढरे मोती घालून घेतले. आता हा मोती आणि हा मोती या दोन मोत्यातनं आपल्याला सुई खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे, बरोबर. हा आपला एक राऊंड अजून एक तयार झाला. आता आपल्याला इथे वरती या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढून इथे परत चार पांढरे मोती घालून आपल्याला इथे एक राऊंड पूर्ण करायचा आहे. त्यासाठी मी सुई वरच्या दिशेने इथपर्यंत बाहेर काढून घेते आणि पुढची स्टेप दाखवते. आता मी या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतली आहे. आता परत आपण चार पांढरे मोती घेणार आहोत. एक दोन तीन चार, चार पांढरे मोती मी घालून घेतलेत धाग्यामध्ये. आता हे जे दोन पांढरे मोती आहे यातनं मला सुई परत बाहेर काढून घ्यायची आहे.
आता परत या दोन मोत्यातनं सुई वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे आणि वरती इथे एक लाल मोती घ्यायचा आहे आपल्याला. एक लाल मोती मी घालून घेतला याच्यामध्ये. आता हा जो दुसरा पांढरा मोती आहे या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आणि परत एकदा ही जी हा जो धागा आहे हा धागा पूर्ण याच्यामध्ये फिरवून घ्यायचा आहे. ही आपली एक पणती तयार झाली आहे. या पणतीचा उपयोग तुम्ही ग चैत्रांगणमध्ये पणती म्हणून ठेवूनही करू शकतात किंवा ह्याच्या सहा पणत्या बनवून मध्ये षटकोन ठेवून पण एक खूप सुंदर डिझाईन बनते. आता मी धागा पूर्ण फिरवून घेतला याच्यातनं आणि ते गाठ मारायची आपल्याला. तर गाठ मारताना मी याच्यातनं सुई वर काढते आधी आणि नंतर या धाग्यातनं आपण इथे घट्ट गाठ मारून घ्यायची आणि कात्रीने कट करून टाकायचं आहे. बरोबर.
अशा प्रकारे आपला हा दिवा इथे तयार झालेला आहे. आता बरेच जणी विचारतात मला की कुठला नंबरचा तंगूस वापरायचा, कुठल्या नंबरची सुई वापरायची. तर साधारण एकच सुई सगळ्या प्रकारच्या तुम्ही मोत्यांच्या रांगोळ्यांसाठी वापरू शकता. फक्त जर पाच नंबरच्या पाच नंबरचे मोती जर तुम्ही वापरत असाल तर त्याच्यासाठी तुम्ही चाळीस नंबरचा तंगूस वापरा आणि चार नंबरचे मोती वापरत असाल तर तीस नंबरचे तीस नंबरचा तंगूस तुम्ही वापरा. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींबरोबर पण शेअर करा.